वर किती आहे बघूया. सकाळ गाडीच घेऊन येता येतो.
हम्म.
किती सुंदर सकाळ गाडी.
हा, इथनं मार्ग आहे तो मार्ग आहे, इथनं जायचं.
थोडे बनते. मित्रांनो, उद्या सकाळ पहाटे आम्ही इथून चढणार आहे. या जागेहून चढणार आहे रायगडावर. इथून पायरी मार्ग आहे आणि सुंदर असा रायगड. तुला चढण्याचा योग आहे. पोपट मामाचं स्वप्न स्फूर्ती झालेलं आहे. खुश झालायस? रायगडावर एकदा यावं. हा, मस्त असा रायगड मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सह्याद्रीच्या पर्वत रांगेमध्ये हा आहे मित्रांनो गड. किती सुंदर आहे पहा. मला एवढा अनुभव नाही आहे. टकमक टोक कोणता आहे, काय कोणता आहे. उद्या सकाळी मी आणि पोपट मामा इथूनच चढणार. आणि दर्शन झालेलं आहे जिजामातेचं. उद्या रायगडाचं दर्शन करून आम्ही आमच्या गावी निघणार. साप वाचवण्यासाठी पिल्ल्या, श्रद्धा, स्वरूपानंद तिघंही तिथं कॉल करतात. मी आणि पोपट मामा पहाटे तीन वाजता निघून आज आम्ही रायगडावर आलेलो आहे. आणि हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा. रायगडावर एक सुंदर असा नाश्ता करण्याचा योगायोग. घरातून आलोय. बाजरीच्या भाकरीनं खराब होणाऱ्या बायकोनं ठेचा चटणी दिलेली आहे सुंदर. सात वाजल्याशिवाय दरवाजा उघडत नाही आहे. हे टकमक टोक आहे आणि बरेच असं थकून थकून आम्ही रायगडाचे सर केलेले आहे. लोक दमलेले आहेत आणि बसलेत. साधारण तास ते सव्वा तास चांगला चालणारा माणूस असेल तर रायगडावर येतो. पोपट मामा टकमक टोकाचे फोटो घेत आहे मित्रांनो. आणि ज्यावेळी हे सर केले त्यावेळी इच्छा होती पोपट मामाचंही की हा रायगड एकदा चढायचा. तब्बल तास दीड तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही रायगडाच्या तोंडापर्यंत आलोय. पुढे मी दाखवेन. आणि टकमक टोक येतोय का नाही काही माहीत नाही आहे.
सुंदर असा हा रायगड स्वर्ग आहे महाराष्ट्रातला.
खायला घालतो खाली नाश्ता चांगला तुझा बस.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. लोक थकून येऊन झोपलेले आहेत. दरवाजात आलेला आहे.
इथला एक फोटो, इथला इथला एक फोटो घे.
पोपट मामाचा फोटो घ्यायचा आहे. दरवाजा उघडलाय, चला. दरवाजा मस्त असा रायगड चढायला सुंदर वाटणारा. अवघे दीड तासात मी आणि पोपट मामा चढून आलेला आहे. सुंदर असा व्ह्यू दाखवलेला आहे. मी रायगड चढून वर आलो आणि पूर्ण सूर्यप्रकाश माझ्या सभोवती झालेला आहे. आणि भरपूर असं खालनं तास दोन तास लागले आम्हाला येण्यासाठी मित्रांनो. आणि आलेला आहे टकमक टोक त्या साईडला आहे. आणि सुंदर असा रायगड. आम्ही सकाळ सकाळ लवकर असल्यामुळं आलो या. थोड्याच वेळात रायगडावर आम्ही जाईन. भरपूर अशी शंभर दोनशे माणसं सकाळच येतात. एक बाटली संपली पाण्याची. तू न बसता चढलास रायगड. हा, पन्नास वर्षाचा पोपट मामा आहे, न थकता चिवाट बॉडी आहे. बसणं बसणार नाही म्हणून पण होता ना रायगड चढोस तर. हा पण होता आणि तो गावातूनच पण करून आलता की रायगड न बसता चढणार. मी बसलो मित्रांनो दोन तीनदा, पण पोपट मामा बसलेला. हा, आता तो टकमक टोकावरच जाऊन थांबणार. हा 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 टकमक टोकावरच जाऊन तो बसणार आहे. सुंदर असा आमचा इथपर्यंतचा तर प्रवास झालेला आहे.
बघा आम्ही किती खालून आलोय, तुम्हाला दाखवलं. भरपूर असं अंतर काटून आलोय. पहाटे पाचला निघलो होतो आणि गडाजवळ येऊन पोचायला हे वेळ आलेले आहे. मला दाखवलेला आहे मस्त असा कसा आहे बघा. हा खूप दरीत आलेला आहे. नाणे दरवाजा आहे तो दिसतोय. हा पोपट मामा खुश झालेला आहे. हा हाय हाय, तुझं आलंय टकमक टोक, तुझ्या जवळच आहे. हा मारणार का एवढी मग टकमक टोकावरनं मारतोस? ताप नको त्या शाळेचा, ते धेंडे सरांचा, राकेश भाऊचा. हा बघू तुला रोज कामाची आप आहे, तू इथंच राहा. आणि मित्रांनो सुंदर असं गड आहे. सगळेजण थकून आलेले आहेत आणि भरपूर असं खालनं यायला दोन अडीच तास रायगडावर बिनबसता चढलास.
टकमक टकमक वगैरे लेवल ना संपला, सगळं संपला.
या जागेवरून आम्ही असं असं करून या जागेला येऊन नाणे दरवाजा या साईडला आहे आणि तिथून आता या रस्त्यानं असं वर आलेलो आहे मित्रांनो. आणि सुंदर असा रायगडाचं दर्शन झालेलं आहे. चला
आम्हाला फोटो माझा इथले फोटो घे.
तिथं बोट घालतोय साडू.
नाही नाही नाही,
हां हां
चालू करतो.
ओके मित्रांनो, महाबळेश्वर महाबळेश्वर सातार महाबळेश्वर प्रतापगड पाहून रायगडावर आलो. काल पाच वाजता आलो, मुक्कामी राहिलो आणि रायगडावरला हा लोखंडी खांब बघण्याची फार इच्छा होती माझी. तुम्हाला माझा रायगड किल्ला दिसतोय. तब्बल दोन तास लागले मला आणि पोपट मामाला वर येऊन चढायला आणि सुंदररित्या आम्ही आलेलो आहे. आणि सुंदर असा रायगड तुम्हाला मी दाखवतो. हा तलाव बघा मित्रांनो, रायगडावरला एवढं वर पाणी आहे
माझा काळू लहानपणी खूप जातो.
मित्रांनो. गंगासागर असेल असं माझं मत आहे. मस्त वाटलेलं आहे रायगडावर. टाचाच्या पायऱ्या संपलेल्या आहेत, प्लेन आहेत, त्यामुळे मस्त वाटायला अगदी. पोपट मामा फोटो काढण्यात पोपट मामा फोटो काढण्यात गुंग झालाय, अजून बसला नाही. आणि हा गंगासागर.
रायगडावर जे हत्ती आणलेले होते तो हा हत्ती तलाव आणि हत्ती आंघोळी करण्यासाठी ते बांधलेलं असेल, त्यावेळी भरलेला आहे. आत्ता काय पाणी कमी आहे मित्रांनो, कट उन्हाळ्याचे दिवस आहेत एप्रिलमधले. किल्ला दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न केलेला आहे. मला एवढी माहिती नाही, मी पहिल्या वेळी आलेलो आहे. माझा अंदाज ही बाजारपेठ असेल. आणि पोपट मामा फोटोतच अजून गुंग आहे. सुंदर असा रायगड, मस्त समाधान झालेलं आहे. मस्त अशी राजांची मूर्ती सुंदर. तीच रायगडावरली बाजारपेठ आहे. अशा रीतीनं रायगडावर मित्रांनो येऊन आम्ही पोचलेलो आहे. मस्त असा हा सभागृह आहे. काय असेल त्यावेळेचा थाट राजांचा. रोपवेच इथे येऊन उतरतोय. मस्त असं छत्रपतींचं सिंहासन. अशा रीतीने पोपट मामाचं स्वप्न स्फूर्ती झालेले आहे. रोज युट्यूबला बघून मला रायगड दाखव म्हणायचा. होच का तो रायगड? हा, समाधान झालं. हा, छान झालं, सार्थक झालं पोपट मामाचं. सुंदर असा रायगड, छान असं सभागृह येऊन पोहोचलेलं आहे मित्रांनो.
फोन नाही, तिथं फोन नाही, चला लवकर फोटो घेऊ. ग्रुपचा फोटो घ्या रे आधी. ग्रुपचा आधी घेऊ. चला सर पाचशे आपल्या दोघांचा.
हम्म, हम्म, हम्म.
इच्छा गाव रे, लय आवर रे.
वावर म्हणजे जायच्या अगोदर मला वाटते सगळे करून जाते. पक्का फगणार गुन्हा झाला तरी पण पुरते.
सोन्या पाहिलं बरं का? सोन्या पहिले फोटो काढून घेतोय आणि जाऊन ते चला चला.
लगेच हाकायला बाजूला. हम्म, चला सरका बाजूला.
होय, आज ते इथं सोन्या पाहिलं सज्ज होतो बरं का लगेच गेल्या गेल्या.
थांबे.
दर्शन झालं इथं शिवाजीराजांचं. आता आम्ही बालभारतीच्या पुस्तकात हे पाहिलेलं होतं मित्रांनो. रायगडावर आल्यावर लक्षात आलं, मस्त असा रायगड ज्या अवस्थेत आहे, टकमक टोक.
मग तो.
हम्म. बालभारतीच्या पुस्तकात हाच फोटो होता ना. तर रायगड ज्या अवस्थेत आज साडेतीनशे वर्ष आहे तसाच आहे मित्रांनो.
केलं. ते पहाडे वगैरे असतात ना ते.
मित्रांनो, बालभारतीच्या पुस्तकात जे मनोरे होते ते हेच मनोरे आहेत. हे थोडे पडलेल्या अवस्थेत आहेत. मी दाखवलंय तुम्हाला. ह्याच मनोऱ्यासाठी इथं काय होतं काय मला सांगता येत नाही. पैसे फिशे तयार करायचा कारखाना असेल. आणि मस्त हे मनोरे तुम्हाला मी दाखवलेले आहेत. पुढं सभागृह आहे.
महादरवाजाच्याच बाजूला हिरकणीचा बुरुज आहे, आपण आता इथून पाहूया. आता इकडे लक्ष द्या, समोर बघा दूरवरती त्या बाजूने जो पहिला लाईटचा इलेक्ट्रिक पोल दिसतो ना मित्रांनो, हा हिरकणीचा बुरुज आहे. का त्या काळात पूर्णपणे गडाचे दरवाजे बंद करायचे आणि हिरकणी गडावरती दूध विकण्यासाठी आली होती. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा, खास दूध विकण्याचा दिवस होता. दूध विकण्यासाठी गडावरती आली होती. काय झालं, सांध्यवेळ ठळून गेले, दरवाजे बंद झाले म्हणून ते हिरकणी बाळासाठी डोंगर खाली उतरून गेले. पण मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ज्याने हा गड बांधला ना त्या आर्किटेक्चरचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. त्याने हा गड बांधला ना तेव्हा गॅरंटी पत्र दिलं. गॅरंटी पत्र काय दिलं, खाली जाईल पाणी आणि वरती चढून येईल हवा, याच्यावरती गडावरती कोणी येऊ शकत नाही. पण हिरा नावाची मग महाराज ते हिरोजीना काय म्हणतात की हिरोजी तुम्ही आम्हाला गडाचं गॅरंटी पत्र दिलं, याचा अर्थ आहे गडाचं बांधकाम कच्चं आहे, पक्क झाले नाहीये. एखादी स्त्री खाली उतरून जाते तर एखादा शत्रू गडावरती सहज चढून येऊ शकतो. मग त्या हिरोजीने काय केलं, राजांसमोर मान खाली घातली, तो कडा तासला, कड्याला बांधार घातला आणि त्या कड्याला नाव दिलं हिरकणीचं बुरुज. कल्पना करा. म्हणून त्या बुरुजावरती कविता म्हटली गेलेली आहे, पण ही कविता कुठच्या पाठ्य लिहिली गेली नाही. ती कविता अशी आहे की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका अजूनी तेथील हिरकणी बुरुजाची. अवसले होते गावतळाशी वाळुसरे या नावाचे, आणि राहतो होते कुटुंब छोटे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, आणि सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. अहो सांजे सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, आणि चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालता.
इथलं सगळं आवरलेलं आहे आणि आता बाजारपेठ जी होती ती पाहण्यासाठी जाणार आहे. समाधान वाटलेलं आहे रायगडाचा राजवाडा सर्व काही इथलं पाहून.
घोड्याचं पाणी प्यायचं जास्त आहे ते दाखवलं. जे राजाची रायगड राजधानी नष्ट झाली तो पोटल्याचा डोंगर, तिथून तोफाचा मारा केला का? हा पोटल्याचा डोंगर मी तुम्हाला दाखवलेला आहे. रायगडावर तिथूनच मारा झाला आपल्या आणि रायगड नष्ट झाला. मोठाच्या मोठा आहे पोटल्याचा डोंगर. शिवाजीराजांच्या काळातले पेठ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. घोड्यावर नेऊन पूर्वी बाजार करायचे लोक इथं.
एवढं तुला
भरपूर अशी लांबडी आहे. पोपट मामा पळ, अजून लय रायगड बघायचा आहे. साडेतीनशे किलोमीटर येऊन साडेतीन तास इथं बघायला लागतील आता. किती लांबडा आहे रे हे पेठ. होय पोपट मामा, भरपूर असे लांब आहे पेठ. वाजलेला आहे. फोटो काढून झालं की कुठे जेवायला जाऊया? तिकडे टकमक टोकावर चला. कुठल्या गावचं मामा?
आम्ही शिवनेरी जवळ होतो.
शिवनेरी जवळ वरलं, आम्ही सांगलीकडलं.
आम्ही आंबेगाव तालुका आहे.
हा, पूर्वीच्या इमारती आज हे स्ववस्थेत काढण्यासाठी सुरू केलेले आहेत. आखून पहिले इमारती आहेत आणि त्या बाजूला टकमक टोकावर जाण्यासाठी मी आणि पोपट मामा सुसज्ज झालेला आहे. टकमक टोकासाठी रस्ता काय नाही आहे बरोबर. पहिले तोप गोळं पडून मुजलेलं आहे, ते काढाल्यात बघ. बिल्डिंगच होत्या पहिल्या, इथून रोड बिल्डिंग होत्या पूर्वी. रोपवेनं जाऊया ऐक, अरे दोन मिनिटात जातोय खाली. रायगड आपण चढलो ना आणि भरपूर असं खोल उतरायचं. मी पोपट मामाला रोपवेनं जाऊया म्हणतोय, पण पोपट मामा काय अजून तयार नाही. तर मग तिथनं रस्ता होता रे, टकमक टोकावरून आपण खाली गेलो असतो. सगळा रायगड बघटलाय शेवटला येऊन. हा, कसल्याला अर्थ असतोय, भेटतोयस चल. खतरनाक आहे बघा.
ज्यावेळी राजांच्या काळात सजा द्यायची त्याला टकमक टोकावर आणून सोडायचे इथं खाली. मित्रांनो, या जागेहून आम्ही असं चालत आलो आणि इथून नाणे दरवाजातून वर येऊन तो राजवाडा पाहिला आणि आता तसंच आम्ही या टकमक टोकावर आलेलो आहे. किती खोल दरी आहे बघा, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भयानक. पोपट मामा पुढे जाऊ नको. टकमक टोकावर आलेलो आहे. मुलं आलेले आहेत फोटो काढण्यासाठी. ते सुंदर असा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगा टोकावर जाऊन उभारलेला आहे. आणि टकमक टोक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सुंदर असं टकमक टोकावरनं व्ह्यू तुम्हाला दाखवलाय. ये ये, काय घ्यायचं आहे? हा राजवाडा इकडं टकमक टोकावरनं येणारा व्ह्यू दाखव. काय रे, झेंडा कुठला घेतलायस? काढू नको. पोपट मामा झेंडा घेतलाय, त्याचा व्हिडिओ करूया. वर जाऊ नको. मित्रांनो, तो किती खोडगुण आहे बघा. जाशील उलटा, उद्या शाळेवर जायचं आहे, झेंडेच राहत्याल. हा नाद करायचं नाही पोपट मामाचा. हा ये आता, ये ये खाली, उलटा जाशील. हा ये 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 ये, दोन भाकरी झेंडा घेऊन असून दे, घे तुला. <laughs> भारी वाटलं. हा चला, पोरग गेलत, पप्पा जाणार नाही वाटलं तर माघारी ये म्हणतोय. थांबतो काय, टकमक टोक आहे ते.
किती पवित्र जागा आहे आणि बाटल्यावर काय ते किती टाक
हा पवित्र जागा आहे, इथं लुटून टाकत होत्या.
लोटून, पण ते आहेच नाही एक ठिकाण सुद्धा नाही.
हं फोप्या पडशील सावकाश.
कोईकडे लोट.
हा काय आता तुझा विचार काय? एकदा जाऊन आलायस
कडे लोटला जायचे का?
घरला, मालकीन मला येऊन द्यायची नाही ती गावात कुठं टाकलाय.
बॅग बॅग आपली.
ये ये राहून दे बास.
पोपट मामा डबलदा गेलेला आहे. आता काय करणार आहेस? तुझी काय इच्छा तर काय आहे सांग. तुझी इच्छा काय आहे नेमका? हा, तसं तसे रायगडावर बाजरीची भाकरी, कांदा आणि चटणी. रायगडावर एक सुंदर असा नाश्ता करण्याचा योगायोग. घरातून आलोय, बाजरीच्या भाकरीनं खराब होणाऱ्या बायकोनं ठेचा चटणी दिलेली आहे सुंदर. आणि रायगडावर त्याचा आता नाश्ता करून आनंद घेऊन तुम्हाला मी पुढलं दाखवेन.
ए कार्तिक, तिसरी येऊ का जातानी?
जगदंब.
ए कार्त्या, इकडे या.
पण चप्पल आज चालत नाही आहे मित्रांनो. नायक श्री गणेश
ए विसले, चला यांचं नको ऐकू.
जगदंब. मित्रांनो, नंदीचं तोंड फुटलेलं आहे, कशात काय झालंय माहित नाही. छान असं सुंदर समाधीस्थळ. वयाला बघा, आज्याही रोपवेनं आलेले आहेत. अष्टविनायक श्री गणेशा.
ए मुला, येस तर थांबताव का असं उधळतावच?
मित्रांनो, हा गड बांधला समाधी. तेंडुलकरांचं नाव पहिल्या पायरीवर लावलेलं आहे, मी दाखवलं.
हिरोजी इंदुलकर आहे ना?
हा हिरोजी इंदुलकर,
सेवेची मानकरी, हा तीच आहे लिहिलेलं.
हा सेवेचे मानकरी. शेवटचा व्हिडिओ इथंच पूर्ण करेल असं वाटतंय मित्रांनो. पोपट मामाचा छान प्रवास झालेला आहे. वाघ्याची समाधी महाराजांच्या जवळच आहे. श्रीराजांची समाधी वाघ्या रोज सांगली हार येतोय. राजांचा समाधी.
मित्रांनो, सगळा प्रवास रायगडावरला छान झाला. शेवटला हा पॉइंट बघा तुम्ही, जगदीशाचं मंदिर. मला जेवढा तुम्हाला रायगड दाखवता येईल तेवढा माझ्या ब्लॉग तरी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि पोपट मामा काय करायच्या नादात लागलाय, काय करलायस? हा जाशील खाली जाऊन पडशील. कुठल्याचा डोंगर तो तिथं खाली आहे, दिसत नाही. तिकडच्या त्या पर्वतरांगेतनं खाल्ल्या बाजूला आहे जगदीशाचं मंदिर. आज ही साडेतीनशे वर्षाची आठवण करून देणारे गड किल्ले. चला, बाजारपेठेतून सगळं पाहून आम्ही निघलेलो आहे. थोड्याच वेळात गड उतरणार आणि घरचा रस्ता धरणार. राजवाडा, महाराजांची समाधी, मंदिर सर्व काही पाहिलं. टकमक टोक पुन्हा केव्हा यायला इकडे मिळेल ना मिळेल. योगा योगाला भरपूर असे लोक येतात.
नाही ना, पण आपण स्वतः.